नमस्कार, Riddhi voices story आपलं स्वागत आहे. तिचं अस्तित्व भाग 2. पदवी परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर संध्या व प्रिया राज्यसेवा परीक्षांचा अभ्यास करू लागल्या. एक दोनदा असफल झाल्या. अभ्यास सोडून देतो म्हणत होत्या, पण सविताने त्यांना परत मनवलं. खरं तर दोघी तिला घरकामात मदतीला मिळाल्या असत्या, पण तिला त्यांचं भविष्य खुणवत होतं. आईच्या सांगण्यावरून दोघीही लेकी पुन्हा जोमाने अभ्यास करू लागल्या. चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाल्या. संध्याची तहसीलदार या पदी तर प्रियाची पोलीस उपनिरीक्षक म्हणून निवड झाली. आमच्या गावात, जिल्ह्यात त्यांच्यासाठी कौतुक समारंभ आयोजित केले होते. मुलगा नाही म्हणून हिणवणारे लोकही मुलींसोबत सविताचं व माझं कौतुक करत होते. मी काय केलं होतं? लेकींना घडवलं होतं ते सविताने. अवनीच्या तायांनी अवनीला कृत्रिम पाय बनविण्यासाठी संबंधित इस्पितळात नेले. ते बसवून सविता तिला चालवू लागली. हळूहळू स्वतःच्या पायावर चालण्याचा आत्मविश्वास अवनीला आला. तेव्हा आईला गच्च मिठी मारली. त्या मिठीत बरंच काही होतं. मायलेकींची ती जिद्द, ती भेट पाहून नकळत माझेही डोळे पाणावले. अवनीला जे जे स्कूल ऑफ आर्ट्सला प्रवेश मिळाला. सुयोग्य वर पाहून सविताने संध्या व प्रियाची लग्न लावून दिली. मी सोबत होतोच. लेकींच्या लग्नात मला एकाही दमडीचा खर्च करावी लागली नाही. त्यांनी पुरेसे पैसे कमवले होते. अवनीलाही तिच्या नशिबाने तिला समजून घेणारा, तिच्यावर मनापासून प्रेम करणारा जोडीदार मिळाला. वयोपरत्वे मातुश्रींचं निधन झालं. आता या घरट्यात उरलो आम्ही दोघंच, मी व सविता. मला वाटायचं मिहीरचं बरं आहे, त्याचा मुलगा आहे सोबतीला. पण त्या दिवशी मिहीरचा फोन आला होता. त्याच्या मुलाने आनंदने नाशिकला घर घेतलं व ती दोघंही गेलीही तिकडे राहायला. म्हणजे मिहीर व त्यांची पत्नी एकटेच म्हणायचे त्यांच्या घरट्यात. खरं तर आपण माणसंच वेडी, आशा बाळगून असतो. पक्ष्यांची पिल्लंसुद्धा पंखात ताकद आली की भुरकन उडून जातात. त्यांच्यात कुठे असतं वंशाचा दिवा वगैरे. हे सगळं मानवाच्या मनाचे खेळ. वय उतरणीला लागलंय आणि आता माझे डोळे उघडत आहे. पहिलंच तर ज्ञान झालं असतं तर. कळत नव्हतं का मला? नाही, कळत होतं, पण वळत नव्हतं की मी वळवून घेत नव्हतो. असो, आता ह्या शब्दांच्या खेळांचा अर्थ नाही. आयुष्यभर सतत यांना त्या कारणाने नाराज राहणाऱ्या मला सध्या मधुमेह, रक्तदाब, मूळव्याध अशा नाना आजारांनी घेरलंय. सविता अजूनही शिवणकाम करते, माझं सगळं करते. तिला कधी मनात आलं की ती खुशाल मुलींजवळ जाऊन हक्काने राहते. मलाही तिने गरजेपुरता स्वयंपाक शिकवून ठेवलाय. खरं तर मी नाहीच म्हणत होतो, पण आताशा घरात तिचंच चालतं व बरेचदा तिचंच बरोबर असतं, हेही मला कळून चुकलंय. एखाद्या लहान मुलाने गुपचूप आईचं ऐकावं तसं मी हल्ली ऐकतोय तिचं.
हेच पूर्वी केलं असतं तर, निदान तिच्या शब्दांना मान दिला असता तर. पूर्वी ती नको नको म्हणत असतानाही काही मित्रांना पैसे देऊन बसलो व नंतर त्या मित्रांनी मला ठेंगा दाखवला. तरुणपणी सविता माझा त्रागा सहन करायची. मुलगा नाही म्हणून लोकांचे टोमणे झेलायची. तरीही न डगमगता लेकींना आत्मनिर्भय बनवलं. कोणत्याही परिस्थितीशी सहज जुळवून घेणं स्त्रियांना बरोबर जमतं. माहेर सोडून सासरी येतात, तेथे रुजतात. आम्हा पुरुषांना जमेल का हे? नाही बा. तरी आम्ही स्त्रियांना दूषणं देत असतो. स्त्रियांचा जन्म झाला नाही तर आम्ही तरी कसे जन्माला येणार? हे असे विचार आत्ताशा मनात येत. उन्हाळ्याच्या सुट्टीत मुली, जावई, नातवंड राहायला आली की घराचं अगदी गोकुळ होतं. सविताही वेगवेगळे पदार्थ करून खाऊ घालते माहेरवाशींना. ते कुठेच ऐकलंय. लेकीच्या माहेरासाठी आई सासरी नांदते. सविताची लगबग पाहून अगदी सार्थ वाटतो तो विचार मला. 4 दिवसापूर्वीच रात्री दरदरून घाम फुटला मला. सविताने मला धीर दिला. माझी शुद्ध हरपली होती. तिने मला इस्पितळात भरती केलं. तिन्ही लेकी धावत आल्या. प्रिया तर रात्रभर इस्पितळाच्या वरांड्यात बसून असायची. मी बरा झालो. आता डॉक्टरांनी आराम करायला सांगितलं आहे. काय सांगू आत्ताशा माझीच मला लाज वाटते. समाज काय म्हणेल, मुलगा हवा, वंशाला दिवा हवा, या भ्रामक समजुतीपायी मी ना धड सविताला भरभरून पत्नी सुख दिलं ना माझ्या मुलींना बापाची माया दिली. कला, कौशल्य, स्वयंपाक, जिद्द, धाडसीपणा, चिकाटी, मार्दव, प्रांजळपणा, खंबीरपणा हे सर्व गुण नारीत आहेत. त्याचं दर्शन मला माझ्या माऊलीतून, माझ्या पत्नीतून, माझ्या लेकींतून पावलं पावली होत आहे. या माझ्या जवळच्या स्त्रियांतून मला ती उमलत गेली. तिची शक्ती उमगली, तिची निडरता, तिची स्वाभिमान, तिच्यातला जिव्हाळा, सारं काही मी अनुभवतोय. सविताचं इंग्लिश बोलता न येणं, तिचं सावळेपणा मला आताशा टोचत नाही. मला ती पुरती उमगली आहे. दुःख फक्त ह्या गोष्टीचं वाटतं आहे की या चाफे कळ्या उमलताना मी पामर त्यांचा सुवास घेऊ शकलो नाही. ती अबला नाही तर ती सबला आहे. तिची शक्ती अगाध आहे. तिची शक्ती अफाट आहे. ती दिव्याची ज्योत आहे. ती तीच आहे, ती तीच आहे. ती मला पुरती उमगली आहे. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.